नराधमाकडून मतिमंद मुलीवर अतिप्रसंग, बेळगाव तालुक्यातील कडोली येथील घटना. बेळगाव तालुक्यातील कडोली येथील एका नराधमानं काळिंबा फासण्याचं काम केलं. घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन नराधमानं एका मतिमंद मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. सदरची घटना कडोली पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की पीडित मुलीचे आई वडील शेताकडे गेल्याचा फायदा घेऊन एका क्रूर नराधमानं मतिमंद तरुणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मुलीनं आरडाओरडा करताच नजीकच्या तिच्या काकांनी धाव घेऊन त्या नराधमाला मारहाण करताच तो बेशुद्ध पडल्याचं नाटक करून तेथून फरार झाला. कडोली येथील त्या पीडित मुलीसह आई वडील व नातेवाईक यांनी तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनशी धाव घेऊन घटनेची माहिती दिली. पोलिसांनी लगेच बेळगाव ग्रामीण विभागाच्या पोलिसांनी शोध मोहीम राबवून त्या नराधमाला अटक केली. सदर घटनेची माहिती मिळताच डी सी पी स्नेहा यांनी तात्काळ नजीकच्या कडोली पोलीस स्टेशनला भेट देऊन पीडित तरुणीचे नातेवाईकांकडून अधिक माहिती घेतली. या दरम्यान पोलिसांनी कडोली गावात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.